नमस्कार. नवरात्रीचा आजचा तिसरा दिवस आणि आजचा रंग आहे Blue. Blue रंगामध्ये आपण काय बनवायचं, तुमच्या जास्त तर प्रश्न मलाच पडला आहे, कारण आपल्याला बरंचसं काही बनवता येतं, पण घरच्या घरी म्हणजे घरच्या वस्तूंमध्ये कमी वेळेत आणि झटपट असं काहीतरी बनवायचं आहे. मग जास्त न वेळ घेता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी थोडं मीठ घालत आहे, थोडा जिरा घालत आहे आणि थोडा मॅगी मसाला घालत आहे. आता ह्याचा आपण बॅटर बनवून घेऊया. थोडं थोडं पाणी घालत आहे. माझ्याकडे हा ब्ल्यू सिरप आहे, ब्ल्यू क्युरासा मॅप्रोचा आहे. आता हा सिरप मी त्या घावणच्या बॅटरमध्ये ॲड करणार आहे. हा सिरप आंबट गोड आहे आणि म्हणूनच मी त्या बॅटरमध्ये थोडा मॅगी मसाला ॲड केलेला आहे. आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. चला तर मग आपण डोसा बनवूया. गॅस चालू करूया. आता तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. थोडं तेल घालूया. आता आपण हे बॅटर घालूया. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया. चेक करूया एकदा. झाकण काढते मी.
थोडा वेळ आपण असाच शिजवून घेऊया. आता हा घावण आपण पलटी करूया. दोन्ही बाजूने हा घावण चांगला शिजवून घ्या आणि राहिलेले बाकी घावण अशाच पद्धतीने बनवूया. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही जर ही रेसिपी ट्राय केली तर तुमचे घावण कसे झालेत हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.